नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल, शीतल Secret Chef या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण मस्त असा उपवासाचा एक मस्त छान पदार्थ बनवणार आहोत, चिया साबुदाणा चिया पुडिंग. अतिशय हटके ही रेसिपी आहे तर आणि वेगळी आहे. साबू तेच ते साबुदाणाची उसळ, वडा हे खाऊन जर आपल्याला बोर झाला असेल तर अशा पद्धतीची आपण छान साबुदाणा चिया पुडिंग बनवून खाऊ शकतो. अतिशय वेगळी अशी ही रेसिपी आहे आणि खायलाही खूप मस्त आहे. छान असा पोटभरीचा हा पदार्थ आहे. तर पटापट जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला सुद्धा आपली रेसिपी ही कशी बनवायची आहे ते समजेल. सो चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर छान आपली इथलची आजची ही चिया पुडिंगची रेसिपी राहणार आहे. तर पटकन जॉईन व्हा. मस्त आज सोमवार आहे, छान उपवासाचा दिवस दिवस आहे, बऱ्याच जणांना असतो, त्यासाठी फास्टिंग रेसिपी आज आपण इथं घेऊन आलेलो आहे आणि ती पट होते. चला आता आपण रेसिपीला चला आता आपण बघूयात त्यासाठी लागणारं साहित्य. तर इथे मी हा रात्री भिजू सकाळी भिजू घातले छान, हे बघा छान भिजलेला आहे. तर आपण सगळ्या काय करून घेऊयात, याला ना शिजवायला ठेवून घेणार आहोत. तर हा आपण साबुदाणा इथे शिजून घेणार आहोत. मस्त असा मोकळा आपण भिजून घेतलेला आहे. हे स्टीमर आहे, तर आपण याला स्टीम करून घेणार आहोत. डायरेक्ट न शिजवता याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर आपण ह्या स्टीमरमध्ये हा साबुदाणा शिजून घ्यायचा आहे पंधरा मिनिटे. यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि याला पंधरा मिनिटे शिजून घ्यायचं. आता त्यासाठी लागणारं साहित्य हे घेतलेलं आहे घट्ट दही, याला छान फेटून घ्यायचे. त्यानंतर इथे घेतलेले आहे तडक्यासाठी, आपण इथे तडक्यासाठी घेतलेला आहे हिरवी मिरची, त्याचबरोबर काजू, कढीपत्ता आणि जिरं घ्यायचे. त्यानंतर इथे त्यामध्ये आपण हा चिया सीड्स घ्यायचा आहे. तर या चिया सीड्सला आपण ना तर पहिले भिजून घेऊयात. तर याला अगदी पाणी टाकून याला छान सोक करून घ्यायचंय.
तर याला आपण आता सोक करून घ्यायचं आहे. आपलं पूर्ण होईपर्यंत हे सोक होतं. बरोबर इथे शेंगदाणे घ्यायचे आहेत, मी अर्धी वाटी शेंगदाणे, त्यानंतर डाळिंब घेतलेला आहे. याने छान असा चिया पुडिंगला टेस्ट, त्यामुळे डाळिंब. आता आपण काय करूया, हे हे फेटून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार फेटून. तर हे बघा, आता आपण याला छान व्यवस्थित फेटून घ्यायचंय आणि आपले होत आहे. तर यामध्ये आता साखर टाकायची आहे चवीनुसार आणि व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे.
तर हे व्यवस्थित फेटून घेऊया. तर आता हे फेटलेलं आपण इथे साईडला ठेवणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे हा शेंगदाणा भाजून घेणार आहोत कढईमध्ये. तर आपण काय करूया, हे स्टीमर साईडच्या गॅसवर ठेवूयात आणि इथे शेंगदाणे भाजून घेऊया. तर हे बघा, स्टीमर साईडच्या गॅसवर ठेवणार आणि इथे शेंगदाणा भाजून घेणार. छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण इथे शेंगदाणा व्यवस्थित भाजून घेऊया. छान खरपूस असं भाजून घ्यायचंय.
हे बघा, आणि पंधरा मिनिटे आपण इकडे साबुदाणा सुद्धा व्यवस्थित असा स्टीम करायला ठेवलेला आहे. तर मस्त आजची आपली ही रेसिपी खूप छान लागते आणि आपल्याला नेहमी साबुदाणा खाण्याचा सुद्धा कंटाळा येतो, त्यामुळे आपण याला छान असा एक वेगळा त्याचा प्रकार बनवलेला आहे, जे की आहे साबुदाणा चिया पुडिंग. अतिशय मस्त टेस्टी आजची आपली पुडिंग रेसिपी आहे, खूप छान आणि अगदी उपवासासाठी मस्त अशी ही रेसिपी आहे. आपला साबुदाणा इथे इथे भाजलेला आहे. आता आपण याला छान थंड करून घेऊयात. तर बघा, याला इथं आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे व्यवस्थित. तर हे बघा, आपलं चिया सीड्स व्यवस्थित असे हे बघा व्यवस्थित असे सोक होत आहे मस्त. आपला चिया सीड्स सुद्धा इथे व्यवस्थित असा फुगत आहे, तुम्ही पाहू शकता मस्त. आणि याला आपण थंड करून घ्यायचे. ही रेसिपी मस्त उपवास, वजन नियंत्रण, डिटॉक्स, हेल्दी असा ब्रेकफास्ट आहे, हेल्दी असं फास्टिंग रेसिपी आहे. साबुदाणा चिया पुडिंग म्हणजे काय आ, आ, म्हणजे काय माहिती आहे का? साबुदाणा आपल्याकडे उपवासात वापरला जातो आणि चिया सीड्स हे आधुनिक सुपरफूड मानले जाते. हे दोघांचे संगम म्हणजेच एनर्जी परफेक्ट असं कॉम्बिनेशन म्हणजेच साबुदाणा चिया पुडिंग. म्हणजे चिया पुडिंग, साबुदाणा चिया पुडिंगचे फायदे म्हणजे झटपट ऊर्जा, ओमेगा थ्री फायबर आणि फाय फायबर, पोट भरल्यासारखं वाटणं, त्याचबरोबर पोट पचनासाठी सुद्धा हलकं, उपवास आणि डाएट दोन्हीसाठी योग्य आणि आणि मस्त याला छान आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत, खूप मस्त. तर आपण बघूयात आपल्या इकडे साबुदाणा. तर हे बघा, आपला इथे साबुदाणा सुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आहे. अगदी झटपट बनून तयार होणारी आजची आपली चिया पुडिंग रेसिपी आहे. तर याचा आपण साल काढून घ्यायची. छान जेवढी निघेल तेवढी आपण साल काढून घेऊयात. आजचा आपण लाईव्ह थोडासा लवकरच घेतलेला आहे, म्हणजे ज्यांना कोणाला उपवास असेल तर त्यांना पण ही रेसिपी पटकन अशी बनवता येईल. अगदी साबुदाणा तर उपवासाला भिजवलेला राहतोच आणि साहित्यही काही आपण याच्यासाठी जास्त वापरलेले नाही, जे घरात आहे ते साहित्यामध्ये आपण ही चिया पुडिंगची रेसिपी बनवत आहोत. खूप मस्त आणि टेस्टी आपली ही चिया पुडिंग बनवून तयार होते. तर हे बघा, जेवढी निघली तेवढी साल काढून घेऊया. आता आपण याला चटकून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला वाटलं तर यामध्ये थोडंसं तुम्ही ओबडधोबड याला वाटून घेऊ शकता. छान याला ओबडधोबड याला छान वाटून घ्या.
तर हे बघा, मस्त आपण याचे हे बघा अशा पद्धतीने हे शेंगदाणे वाटलेले आहेत. आता आपण यामध्ये साहित्य टाकून घेऊया. आता ऑलरेडी आपण हे दही थोडंसं साखर टाकून फेटून घेतलेलं. आता यामध्ये टाकायचं आहे हे डाळी, त्याचबरोबर हे चिया सीड्स यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर हे पीनट्स आपण याला असंच टाकून घ्यायचंय. त्यानंतर हा आपण आता शिजवलेला साबुदाणा काढून घेऊया. तर हे बघा, हा शिजवलेला साबुदाणा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मस्त असा हा साबुदाणा यामध्ये शिजलेला आहे, तर तो टाकून घेऊया. आता याला करायचं आहे व्यवस्थित मिक्स. आता आपण इथे तडक्याची सुद्धा तयारी करून घेऊ. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया छान. सगळं साहित्य व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तर खूप टेस्टी आपलं हे चिया पुडिंग लागतं.
हे बघा, आता यावरती छान आपण मस्त असं तडका देणार आहोत. हे बघा, छान याला आपण तडका देऊयात. जर तुम्हाला वाटलं की यामध्ये थोडंसं पुन्हा आपल्याला दही हवंय तर तुम्ही टाकून घेऊ शकता छान असं जास्त दह्यांमध्ये, पण दही इथं नकोय, नाहीतर हे पूर्ण असं आंबूस आंबूस लागल. असं मस्त घट्ट दही वापरायचं यासाठी. आता आपण तडका देणार आहोत. तर इथे मी टाकलेला आहे. इथे हे तडका पॅन घ्यायचंय, यामध्ये तेल टाकून घ्यायचं. आपण तुपाचा सुद्धा तडका इथे देऊ शकतो, पण मी इथे तेल टाकून घेणार आहे. एक माप तेल, तर एक चमचा इथे तेल टाकायचंय. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं फुटून घ्यायचंय. जिरं फोडून घ्यायचंय. तर हे बघा, छान इथं जिरं आपण मस्त फोडून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे छान कढीपत्ता, त्याचबरोबर हिरवी मिरची आणि हे काजू. छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुम्ही कोणी कोथिंबीर खात असेल उपवासाला तर तुम्ही वरतून कोथिंबीर सुद्धा टाकून घेऊ शकता. पण आम्ही खात नाही, त्यामुळे मी फक्त एवढ्याच साहित्यामध्ये हे बनवलेलं आहे. तर हे बघा, व्यवस्थित मिरच्या होऊ द्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये मिक्स करायचं. तर हे बघा, छान आता आपण इथे तडका देणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये टाकायचं आहे मिरपूड. तर ती मिरपूड आपण यामध्ये टाकून बघा, त्याने अजून छान टेस्ट येते आपल्या पुडिंगला.
आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं आहे. मस्त टेस्टी आपलं हे छान चिया पुडिंग बनवून इथे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान लागते. तर हे बघा, आणि यामध्ये टाकायचं आहे थोडंसं चवीनुसार मीठ. तर मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये चवीनुसार. तर हे बघा, मस्त असं आपलं साबुदाणा चिया पुडिंग बनवून इथे तयार झालेलं आहे. तुम्हा तुम्हाला जर वाटलं तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं दही ॲड करून घेऊ शकता नुसार. तर आता आपण बघूया सगळं आपलं प्रमाण व्यवस्थित आहे का. हम्म मस्त, खूप मस्त ही रेसिपी आहे, अगदी वेगळी आहे आणि सर्वांनाच आवडणारी आजची आपली चिया पुडिंगची रेसिपी आहे. तर आता आपण याला मस्त हेल्दी टेस्टी मस्त रेसिपी बनवून तयार, तुम्ही पाहू शकता, खूप छान, अतिशय टेस्टी. तर हे बघा, आपली हेल्दी टेस्टी अशी फास्टिंग रेसिपी बनवून तयार आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही यावरती थोडंसं कोथिंबीर टाकून सर्व करू शकता. जर तुम्हाला उपवास नसेल तर तुम्ही यावरती कोथिंबीर टाकून घेऊ शकता.
अशाच पद्धतीने करून घेतलेला आहे. मस्त टेस्टी आपली ही चिया पुडिंगची रेसिपी आहे आणि खूप छान लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आजचा आपल्या डी दीड वाजता आपण छान वेगवेगळ्या पारंपरिक पद्धतीच्या छान चटण्या पाहिलेल्या आहेत, तिळाची, करळाची आणि जवसाची. तिन्ही चटण्या अगदी सोप्या बनवायला अतिशय छान आणि अशी आपण चटणीची रेसिपी पाहिलेली आहे. तुम्ही सुद्धा नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला सुद्धा अशा छान नवीन रेसिपी पाहायला मिळेल. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान नवीन रेसिपी बरोबर. तर उद्या आपला ठीक दीड वाजता लाईव्ह येणार आहे. आपण दररोज दीड आणि सातचा लाईव्ह घेत असतो. तर तोपर्यंत cook with love and cook with passion.